आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज Samaj टीव्हीच्या माध्यमातून ऑनलाईन संगोष्ठी अर्थात परिसंवाद, आज खूप अशा मोठ्या विषयावर परिसंवाद ठेवला होता, परंतु सहभाग असणारे लोक त्यांचा बरेचसे कनेक्टिव्हिटी नाही पावसाच्या वातावरणामुळं, तरी सुद्धा आज आकाश वाटोरे साहेब यांच्या तंत्र निर्देशनाखाली, विजयराव वाटोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या ताई Vijaymala Wathore यांच्या संपादनाखाली आज ऑनलाईन परिसंवाद होत आहे. तो विषय आहे जात आणि धम्म. खरं तर ज्या जातीने जी जात नाही अशी ती जात असं जातीबद्दल बोललं जातं. बाबासाहेबांनी सुद्धा जात तोड मंडळा भाषण केलं होतं. भाषण ते झालं नाही म्हणून त्यांनी पुस्तक प्रकाशित केलं आणि जातीच्या संदर्भात त्यांनी अनेक वेळा संदर्भ दिलेले आहेत आणि म्हणून ही जात नको, हिंदू धर्म हा एक मनोरा आहे, त्या मनोऱ्याला पायऱ्या नाहीत, ज्या जातीत जन्मला त्या जातीतच तो मरतो, अशा अर्थाने बाबासाहेबांनी ह्या जातीच्या रचनेच्या धम्माबद्दल बोललेला आहे. त्यानंतर बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला येवले मुक्कामी मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, परंतु हिंदू धर्मात मी मरणार नाही अशी भीम प्रतिज्ञा केली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला पाच लाख अनुयायासह आपणाला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. खरं तर बाबासाहेब म्हटले होते की आपण या धम्म दीक्षेनंतर विसंगतीच्या अ, वातावरणात आपण जात आहोत. एकीकडं आपल्याला हिंदू धर्माची नाळ आपल्याशी जोडलेली आहे आणि दुसरीकडे बौद्ध धर्म आपल्याला नवा आहे. तरी सुद्धा आता धर्मार धर्मांतराला बरीच वर्ष झाल्यामुळे खरं तर जात ही आपण आपली गळून पडली पाहिजे अशीच भावा भावना बाबासाहेबांची होती. चालू वर्षी भारत सरकारच्या वतीने जातीची जनगणना होणार आहे. जातीची गणना जनगणना होण्या म्हणण्यापेक्षा सर्व लोकांची जनगणना होणार आहे आणि त्यामध्ये प्रत्येकाची जात गणली जाणार आहे.
खरं तर आपण बौद्ध झाल्यामुळे बौद्धांनी काय लिहावं, कुठलं लिहिण्याने सुरक्षित आहे आणि कुठलं आपल्याला नैतिक पातळी योग्य वाटतं या बाबतीत आपण संवाद परिसंवाद ठेवला होता. हा छोटासा कार्यक्रम जरी असला तर याला व्या-, व्यापक स्वरूप नक्कीच वाठोरे साहेब आणतील अशी मला आशा आहे. तेव्हा आज जात आणि धर्म किंवा जात आणि धम्म या विषयावर आपले विचार मांडतील ते चंद्रपूर चंद्रपूर येथील विचारवंत कैलास बांबवडेकर सर, त्यांनी आपल्या ह्या विषयाला सुरुवात करावी अशी त्यांना Samaj टीव्हीच्या माध्यमातून विनंती आहे.
तर सर्व उपस्थितांना जय भीम. आजचा जो चर्चासत्राचा विषय ठेवलेला आहे जात व धम्म, याबद्दल माझे मनोगत मांडण्याचा मी प्रयत्न करतो. जात, आत्ताच आपण प्रास्ताविक मध्ये सर जी जात नाही ती जात म्हटलंय, बरोबर? परंतु यासाठी हजारो वर्षापासून जात प्रथेमुळे माणूस असूनही मैत्रीने न वागता व जगता दुश्मनीनेच जगतो हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या पूर्ण लक्षात आले व आयुष्यभर जाती जात नष्ट करण्यासाठी लढा दिला आणि प्रत्यक्ष जगातील कोणीही करू न शक शकला जगातील कोणीही करू न शकला असा चौदा तळ्याचा पाण्यासाठी सत्याग्रह केला. तो सत्याग्रह पाणी पीत बसण्यासाठी नाही किंवा पाणी पिऊन धन्य झालो यासाठी नसून आम्ही अस्पृश्य सुद्धा मानव आहोत.
Sir, Kailas sir.
हा, तर आम्ही सुद्धा मानव आहोत हे बाबासाहेबांनी दाखवून दिलं चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या दिवशी. तर जनावरांना, कुत्र्या मांजरांना, पक्ष्यांना कुठेही कुठलेही पाणी पिता येते, परंतु मनुस्मृतीच्या वर्णव्यवस्थेमधील धर्म, जात, देव, पूजा या चार चक्रात अडकवून या देशातल्या दोन हजार जातींना म्हणजेच अस्पृश्य, म्हणजे बाबासाहेब कधीच दलित हा शब्द उच्चारला नाही, अस्पृश्य अतिशूद्र म्हणायचे, शूद्र आणि अतिशूद्र म्हणजे स्पृश्य आणि अस्पृश्य म्हणायचे. म्हणून दोन हजार जातींना अस्पृश्य ठरवून हजारो वर्षापासून हीनतेची, अमानुष अमान अपमानाची वागणूक देऊन शिक्षण, रोजगार, धनसंपत्ती यापासून या मनुवाद्यांनी वंचित ठेवले. आणि त्यानंतर बाबासाहेब गप्प नाही बसले.
हे अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांनी पस्तीस पर्यंत या हिंदू धर्मामध्ये परिवर्तन घडावं म्हणून अनेकदा गांधीजी सोबत वाटाघाटी केल्या, त्यांच्या काँग्रेस सोबत सुद्धा वाटाघाटी केल्या, परंतु बदल दिसत नव्हता. नाईलाजाने एकोणीसशे पस्तीस साली धर्मांतराची घोषणा केली आणि पस्तीस नंतर वीस वर्षापर्यंत या शूद्र अतिशूद्र शूद्रामध्ये आणि या उच्चवर्णीय समजणाऱ्या मनुवाद्यामध्ये काही बदल होतो का यांची वाट बघितली आणि त्या वीस वर्षामध्ये अनेक धर्माचा अभ्यास सुद्धा केला. शेवटी बाबासाहेबांनी केवळ अतिशूद्राच्याच नव्हे तर अतिशूद्राच्या कल्याणाचा व दुःखमुक्तीचा नव्हे तर शूद्रांच्या सर्व वर्णातील स्त्रियांच्या मुक्तीसाठी धर्म, जात, देव, पूजा, पंथ, साधू, संत, महंत, पुजारी, पंडित, पुरोहित, ज्योतिष्य, शंकराचार्य, संन्यासी नसलेला असा महासागरासारखा एक संघ दिसणारा शिक्षण, विज्ञान, संशोधन, प्रज्ञावान, मैत्री, परिवर्तन, विकास व धनसंचय करून असा सुंदर, आनंदी, सुखी व दुःखमुक्त जीवनाचा अंधश्रद्धा, दैवी चमत्कार मुक्त असा बुद्ध धम्म बाबासाहेबांनी सम्राट अशोकाच्या विजयादशमी देऊन बुद्धाचे आणि सम्राट अशोकाचे ऋण फेड केले. म्हणून अनेकांनी चौदा ऑक्टोबर म्हणतात, चुकीचं आहे. बाबासाहेबांनी सम्राट अशोकाचे खरे ऋण फेड केले. जर सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार बुद्ध लेण्या, स्तूप, विहार, जयस्तंभ उभारले नसते त्यांच्या राजकार्यकाळात तर कदाचित पूर्णच लोप पावले असते. कारण की बुद्धाला तर नष्ट केलंच होतं या देशातून, सम्राट अशोकाला कायमच नष्ट केलं होतं. पण सम्राट अशोकांनी जे ठेवा ठेवून गेले, जे कोरीव काम करायला लावलं त्यांच्या कार्यकाळात, ते म्हणजे विश्वाला भूषण ठरलं आणि ते ऋणफेड केलं बाबासाहेबांनी विजयादशमीच्या दिनी. आणि तो दिवस हा खरोखर बौद्धांचा दिवस आहे म्हणून बाबासाहेबांनी दाखवून दिलं आणि बुद्धाला, तथागत भगवान बुद्धाला पुन्हा प्रकाशित केलं. तर <coughs> आज आपण कुठे आहोत?
सहासष्ट वर्ष होत आले, पहा सहासष्ट वर्ष होत आले तरी शिकले, आपण शिकलो, शहाणे झालो, आम्ही बौद्ध पूर्ण विज्ञानवादी बनलो का नाही? आता माझं मत असं सांगते मला की शंभर टक्क्यापैकी दहा टक्के तरी विज्ञानवादी बौद्ध झालेले आहेत. म्हणजे त्यांच्या घरातील कोणत्याही रूम मध्ये जरी आपण बघितलं तरी काही दिसणार नाही. नाहीतर अनेकांच्या घरात पहिल्या रूम मधून बाबासाहेब बुद्ध नष्ट झाले आणि देवाऱ्यामध्ये जाऊन बसले देवी देवतांच्या. शिकलेल्या उच्च विद्याविभूषित क्लास वन क्लास टू अधिकाऱ्यांच्या घरातली गोष्ट म्हणजे अशा पद्धतीचे. तर आम्ही किती मागे आहोत? तर मग नव्वद टक्के अजूनही बुद्धी गहाण ठेवून जुन्या चालीरीती, अंधश्रद्धा, दैवी चमत्कारावर विश्वास ठेवून वागत व जगत आहेत. तर सांगा तुम्ही सर, तुम्ही सांगा, तर या देशामध्ये एकूण पावणे सात हजार जाती आहेत शूद्र आणि अतिशूद्राच्या. त्याच्यापैकी बाबासाहेबांनी एका जातीला बौद्ध धर्म दिला. त्या एका जातीपैकी शंभर टक्के आम्ही पूर्ण पन्नास टक्के सुद्धा पूर्ण बौद्ध नाही, विज्ञानवादी बौद्ध नाही, फक्त विधिगाथेपुरतं बौद्ध, बाकी सगळे सोपस्कार जैसे हे. त्यामुळे मला असा प्रश्न पडतो, त्यामुळे एक जात म्हणजे आपली महार जात परिपूर्ण चिकित्सक व चिंतन मनन करून सत्य असत्य व वास्तव स्वीकारायला तयार नाही, तर बाकी जातीच्या म्हणजे पावणे सात हजार जातीपैकी एक जात सोडली तर बाकी जातींच्या म्हणजे शूद्र अतिशूद्राच्या लोकांना कोणत्या तोंडाने सांगणार आम्ही? आणि सांगायला गेलो तर काय म्हणतात बरं का, तुमचेच तर लोक कुठे जातात? मंदिरात, मस्जिद, दर्ग्यात, उघड्या नागड्या. ते आमच्या पंचवीस किलोमीटरवर बाबासाहेबांनी नागपूरला बौद्ध धर्म दीक्षा दिली आणि त्या पंचवीस किलोमीटर अंतरावर टाकळघाट तिथे उघड्याचा म्हणजे वित्तू बाबाचा मठ तयार केला आणि त्याला मनुवाद्यांनी करोडो रुपये देऊन तिथे मोठं विहार बनवलं आणि बाबासाहेबांची बुद्धाची अवहेलना आणि अपमान सुरू आहे. ज्याच्या मनात भीती भेव तेच म्हणतात देवदेव, आणि ज्याचं मन दुजा विधा दुजा, आणि ज्याचं मन दुजा तेच करीत असतात पूजा. म्हणून ह्या मनुवाद्यांनी हजारो वर्षापासून धर्म, जात, देव, पूजा ह्या चक्र चार चक्रामध्ये गुंतवून गुलाम बनवण्याचे षडयंत्र पूर्वी होते, आत्ताही सुरू आहे. तर यातून आपल्याला मार्ग कसा काढायचा आणि आपल्या तरी लोकांना कमीत कमी पन्नास टक्के लोक जरी चांगले झाले तर दुसरे आपला, कारण बाबासाहेबांनी बौद्ध धर्म दिला, त्यावर तुम्ही जे म्हणाले की आपण विषमतेकडून, कारण अंगामध्ये हजारो वर्षापासून आपल्या मेंदूमध्ये आपल्या रक्तामध्ये विषमता भिनलेली आहे. तेहतीस कोटी देवी देवता डोक्यावर बसलेले आहेत. म्हणून त्या सोडून ह्या महासागरामध्ये म्हणजे बुद्ध धर्मामध्ये येताना कठीणच होईल, तरी पण मनाचा निश्चय मनाचा निश्चय आणि चिकित्सक बुद्धी निर्माण केली तर खरोखर तुम्ही चांगले बौद्ध म्हणून जगू शकाल, वागू शकाल आणि तुमचा आदर्श लोक घेऊ शकतील. म्हणून पण असं आपल्याच बौद्ध धर्मामध्ये अजूनही काही काही असे शब्द आहेत, त्या शब्दामुळे आमचे बौद्ध लोक पूर्णपणे चिकित्सक आणि चिंतन मनन करण्यास तयार होत नाही. ते शब्द म्हणजे कसं, पूजाबाबत बोललो आपण की आणि पूजा, पूजनीय, परमपूज्य. बाबासाहेबांनी स्वतःला परमपूज्य काय, माझं नाव तरी घ्याल तरी हे चालणार नाही. माझे संघर्षमय कार्य कोणते आहेत ते तुम्ही जाणा आणि त्या कार्यावर तुम्ही चला आणि तुमचे जीवन सुधारा, असे म्हणणारे बाबासाहेबाला आम्ही परमपूज्य म्हणून मोकळे होऊन जातो. आजच्या घडीला जे अजूनही अंधश्रद्धेत आहेत ते कार्यक्रम करताना दीप प्रज्वलन करा म्हणतात आणि आम्ही आमचे लोक काय म्हणतो, पूजा करा. इतकंच आपण घडतो पहिल्यांदा. तर माझं असं मत आहे सर, आपण जो चर्चासत्र ठेवला फार उत्तम ठेवला. या चर्चासत्रातून काही बोध झाला पाहिजे. तर दोन सर दोन हजार अकरा मध्ये जी जनगणना झाली ना, त्यामध्ये मी माझ्या कुटुंबाची बौद्ध म्हणूनच नोंदणी केली आणि जातच्या ठिकाणी सुद्धा बौद्ध म्हणूनच लिहिलं आहे.
हा.
कारण की जातीचा रकाना खाली ठेवता नाही असं आपले मास्टर म्हणतात, तर तिथे सुद्धा मी बौद्धच लिहिलं आहे. याचं कारण की बाबासाहेबांनी खूप काही दिलं आणि माझ्या पोटलीमध्ये पुष्कळ काही आहे, ते आम्ही नाही नेलं, ते मनुवाद्यांनी नेलं. म्हणून आमच्या अनेक सभेमध्ये, आपल्या बौद्धांच्या अनेक सभामध्ये काही भाषण देणारे म्हणतात की जातीच्या ठिकाणी महार लिहा म्हणजे आपल्या अनुसूचित जातीचा टक्का कमी होणार नाही असे म्हणतात. तर हे माझं तर मत चुकी, माझ्या मते चुकीचं आहे. सगळ्यांनी बौद्ध लिहायचं, कारण अल्पसंख्याक धर्मीयांना सुद्धा केंद्रामध्ये राज्यामध्ये सवलती दिलेल्याच आहेत.
म्हणून जातीचा रकाना सुद्धा बौद्ध म्हणूनच लिहावं आणि बौद्ध धर्माला जात लावून खराब करू नये अशी माझी विनंती वा-
जात आणि धम्म या विषयावर संपूर्ण भारतामध्ये बौद्धांना अनेक प्रश्न आहेत. जनगणनेमध्ये लोक घरी आली तर धर्माच्या ठिकाणी आपण धम्म लिहू शकतो, आपला धर्म लिहू शकतो, तर जातीच्या ठिकाणी काय हा असा प्रश्न आहे. जात लिहावी तर मग बौद्ध असल्याचा उपाय काय, असा एक विषय पुढे आहे.
हा, बरोबर आहे. हा,
त्यामुळे आपण हे चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. यात अजून एक होणार आहे, तरी आपण आज आलात आणि असं विवेचन, आपलं मत मांडलेलं.
हो.
आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.